नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक आठ, काळभैरव अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, भैरव हा शिवजींचा पूर्ण अवतार आहे, पण मायेने मोहित झालेले मूर्ख लोक त्याला जाणत नाहीत. महेश्वरांचा महिमा अतर्क्य आणि अगाध आहे. ते स्वतः मन आणि वाणीच्या पलीकडचे आहेत. त्यामुळे विश्वाला अंतर्बाह्य व्यापून असूनही त्यांना ओळखता येत नाही. प्रत्यक्ष ब्रह्मदेव आणि श्रीहरी हेही ज्यांच्याविषयी फारसे जाणत नाहीत, तेथे इतरांची काय कथा. असो, या संदर्भात मी तुम्हाला एक जुना इतिहास सांगतो, ऐका. एके दिवशी ब्रह्माजी सुमेरू पर्वताच्या मनोहर शिखरावर निवांत बसले होते. तेव्हा देव आणि श्रेष्ठ ऋषी त्यांच्या भेटीस गेले. त्यांना नमस्कार केला व म्हणाले, ब्रह्मन, आम्ही एकमेव अविनाशी तत्व काय आहे हे जाणून घेण्यासाठी येथे आलो आहोत. कृपा करून त्याविषयी काही सांगा. तेव्हा शिवमायेने मोहित झालेले ब्रह्माजी म्हणाले, देवांनो आणि ऋषींनो, मी तुम्हाला परम अविनाशी तत्व नीट वर्णन करून सांगतो, तरी लक्ष देऊन ऐका. मीच ते परम अविनाशी, नित्य, अक्षय, अज, अव्यय आणि एकमेव तत्व आहे. मी सनातन परब्रह्म आहे, अनादी आणि निरंजन आत्मा आहे. मीच विश्वाला उत्पन्न करणारा, त्याला धारण करणारा, त्याला प्रवृत्त करणारा आणिही स्वतः प्रकट होणारा एकमात्र परमेश्वर आहे. मी सर्वांचा भोक्ता आहे. माझ्याकडून श्रेष्ठ कोणीही नाही. त्या समयी श्रीहरी तेथेच होते. ब्रह्माजींचे बोलणे ऐकून त्यांना राग आला. शिवमायेने मोहित होऊन ते म्हणाले, ब्रह्मन, तुम्ही योगयुक्त असूनही असे मूर्खासारखे कसे बोलता? हे परमतत्व तुम्ही जाणतच नाही, म्हणून ही वाचाळता करत आहात. वस्तुतः मी सर्व लोकांचा कर्ता, परमपुरुष आणि परमात्मा आहे. मीच यज्ञ, मीच मायेचा अधिपती आणि मीच विश्वाची परमगती आहे. माझ्या आज्ञेनेच तुम्ही सृष्टीची उत्पत्ती करता, हे कसे विसरता? तुम्ही माझा अनादर केलात तर या जगात जीवन राहणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दोघांची एकच जुंपली. श्रेष्ठत्वावरून त्यांच्यात मोठा वाद झाला. त्या समयी चारही वेद मूर्त स्वरूप धारण करून तेथे आले होते. ब्रह्माजी आणि श्रीहरी यांच्यापाशी गेले व म्हणाले, वेदांनो, या विश्वात तुम्हाला मोठी प्रतिष्ठा आहे. सर्वत्र तुम्हालाच प्रमाण मानतात. अविनाशी तत्व काय आहे हे तुम्हीच योग्य प्रकारे सांगू शकता.
त्याचे म्हणणे ऐकून चतुर्वेदांनी शिवप्रभूंचे स्मरण केले व म्हणाले, आमचा निर्णय तुम्हाला मान्य असेल तर आम्ही सांगू. तेव्हा दोघे म्हणाले, तुम्ही जे सांगाल ते आम्ही प्रमाण मानू. ऋग्वेद म्हणाला, ज्यांच्यामध्ये सर्व भूते स्थित आहेत, ज्यांच्या योगाने संपूर्ण विश्व प्रवृत्त होते आणि ज्यांना परमतत्व म्हटले जाते ते एकमेव रुद्रच आहेत. यजुर्वेद म्हणाला, सर्व यज्ञांनी आणि योगांनी ज्यांचे वजन केले जाते, ज्यांच्याप्रमाणे प्रमाणभूत अशी आमची निर्मिती झाली आहे आणि जे सर्वांचे मनोभाव जाणून त्यांना इष्ट ते देतात ते एकमात्र शिवप्रभूच आहेत. सामवेद म्हणाला, ज्यांच्या सत्तेने सर्व जीव विश्वात भ्रमण करतात, ज्यांच्या दर्शनासाठी योगीजन निरंतर आराधना करतात आणि ज्यांच्या तेजाने हे समस्त जग प्रकाशित होते ते त्र्यंबक शिवप्रभूच आहेत. अथर्ववेद म्हणाला, ज्यांना कैवल्य म्हटले जाते, जे सुखदुःखादी भेदांच्या पलीकडचे आहेत आणि भक्तजन अनन्य भक्तीने ज्या देवेश्वरांचा साक्षात्कार करून घेतात ते केवळ शंकरच आहेत. वेदांचे बोलणे ऐकून ब्रह्माजी आणि श्रीहरी यांना मोठे नवल वाटले. त्यांचा अपेक्षाभंग झाला. ते म्हणाले, वेदांनो, तुम्ही हे काय बरळत आहात? तुमचे ज्ञान कोठे गेले? तुमची बुद्धी कुंठित झाली की काय? प्रमथनाथ शिवजी नेहमी उमेच्या सहवासात रममाण असतात, दिगंबर अवस्थेत संचार करतात, नेहमी धुळीने माखलेले असतात. त्यांना तुम्ही परब्रह्म कसे काय म्हणता? पीतवर्ण, कुरूप वेशधारी, जटा वाढलेले, बैलावर स्वार होणारे, सर्पांची आभूषणे धारण करणारे आणि निसंग राहणारे शिवजी परमतत्व परब्रह्म कसे असू शकतील? ब्रह्माजी आणि श्रीहरी यांनी अनेक प्रश्न उपस्थित करून वेदांच्या निर्णयावर मोठा आक्षेप घेतला. त्यांचे बोलणे ऐकून सर्वत्र स्थित असलेला मूर्तिमंत ओंकार म्हणाला, लीला रूपधारी भगवान रुद्र सनातन ज्योतिस्वरूप आहेत, महान शक्तिधारी आहेत. ते नेहमी आपल्या शक्तीबरोबरच राहतात आणि ती आनंदरूपिणी शक्ती नित्य आहे. असो. अशा प्रकारे वेदांनी आणि प्रणवाने सत्यस्थिती सांगूनही ब्रह्माजी आणि श्रीहरी यांचे अज्ञान नष्ट झाले नाही. श्रेष्ठत्वावरून त्यांच्यातील वाद चालूच राहिला. तेव्हा त्या दोघांमध्ये मोठी ज्योत प्रकट झाली. तिच्या दिव्य प्रकाशाने भूमी आणि नभोमंडळ भरून गेले. त्या ज्योतीमध्ये एक त्यांना एक अद्भुत पुरुष दिसला. तेव्हा ब्रह्माजींचे पाचवे मस्तक आम्हा दोघांमध्ये हा पुरुषाकार कोण आहे असे विचार करू लागले.
तेव्हा तो पुरुष अन्य कोणी नसून नीललोहित वर्णाचे शिवजी आहेत हे त्यांच्या लक्षात आले. भाललोचन, सर्प व चंद्ररूपी आभूषणे धारण केलेल्या आणि हाती त्रिशूळ घेतलेल्या शंकरांना पाहून ब्रह्माजी म्हणाले, हे नीललोहित रुद्रा, घाबरू नकोस. मी तुला ओळखतो. तू माझ्या मस्तकापासून प्रकट झालास आणि रडू लागलास म्हणून मी तुझे रुद्र असे नामकरण केले. पुत्रा, तू मला शरण ये, मी तुझे रक्षण करीन. ब्रह्माजींचे अहंकारयुक्त बोलणे ऐकून नीललोहित रुद्रदेवांना अतिशय राग आला. त्यांनी भयंकर आणि भयदायक असा एक पुरुष उत्पन्न केला. तो शिवजींचे क्रोधरूपच होता. शिवजी त्याला म्हणाले, काळभैरवा, या ब्रह्मदेवाला तू शासन कर. तू काळासारखा शोभतोस म्हणून कालराज नावाने प्रख्यात होशील. तू विश्वाचे पालन करण्यास समर्थ आहेस. भीषण असल्याने भैरव आहेस. काळालाही धडकी भरवणारा म्हणून तू काळभैरव आहेस. दुष्टात्म्यांना नष्ट करणारा म्हणून तुला आमर्दक म्हणतील. तू भक्तांचे पाप तात्काळ नाहीसे करशील म्हणून तुला पापभक्षण हे नाव पडेल. काशी हे माझे पवित्र स्थान आहे. ते मुक्ती क्षेत्र म्हणून ओळखले जाते. त्या नगराचा तू अधिपती होशील. जे लोक तुझे पा पातक करतील तू त्यांना शासन करशील. तेथे तूच चित्रगुप्त असशील. तेथे निवास करणाऱ्या सर्वांच्या शुभाशुभ कर्माचा हिशोब ठेवशील. शिवजींचा आदेश आणि त्यांच्याकडून वर मिळताच काळभैरवाने क्षणाचाही विलंब न लावता डाव्या हाताच्या अंगठ्याच्या नखाने ब्रह्मदेवांचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक कापून टाकले. ते पाहून श्रीहरी फारच भयभीत झाले. शतरुद्रीय मंत्राचा जप करत भगवान शंकरांनी भावभक्तीनी सुरू स्तुती करू लागले. ब्रह्माजींची त्या पाठात मंत्राचा पाठ करू लागले. शिवप्रभूंचे अगाध सामर्थ्य पाहून त्या दोघांचा अहंकार पूर्णतः नाहीसा झाला. भगवान रुद्र हे सच्चिदानंद स्वरूप, गुणांच्या पलीकडचे परब्रह्म परमात्मा आहेत हे त्यांच्या लक्षात आले. ते अनन्य भावाने त्यांना शरण गेले. भगवानांनी त्यांना अभय दिले. मग ते आपलीच मूर्ती असलेल्या काळभैरवाला उद्देशून म्हणाले, हे नीललोहित, ब्रह्माजी आणि श्रीहरी हे कारण परत्वे निर्माण केले गेलेले माझे स्वरूप आहेत. तू त्यांचा नेहमी आदर कर. तू ब्रह्माजींना शासन केलेस हे जरी खरे असले तरी तुझ्या हातून ब्रह्महत्येचे पातक घडले आहे. ते दूर करण्यासाठी हे ब्रह्मकपाल धारण कर. भिक्षावृत्तीचा अवलंब करून आणि कापालिक व्रताचा आश्रय घेऊन तीर्थयात्रा कर. त्यानंतर शिवजींनी त्यांच्या देखतच ब्रह्महत्या नावाची भयंकर स्वरूपाची एक कन्या कृत्या निर उत्पन्न केली. ते पुढे म्हणाले, काळभैरवा, तीर्थयात्रा करत असताना तू जेथे जेथे जाशील तेथे तेथे ही कन्या तुझ्या मागोमाग येईल. त्यामुळे ब्रह्महत्येचे पातक किती भयंकर असते आणि ते कोणत्याही उपायाने आपली पाठ सोडत नाही हे लोकांच्या लक्षात येईल. ते तुला दूषणे देतील आणि त्या योगेच पापनिष्कृती होत राहील. तू काशीमध्ये प्रवेश करताच ती तुला सोडून जाईल. त्यानंतर शिवप्रभू सर्वांसमक्ष अंतर्धान पावले. अध्याय आठवा समाप्त.